आणि सकाळी सात वाजता आम्ही हैदराबादमध्ये लँड केलं आणि प्रशांतजी आम्ही येण्यापूर्वीच तिथे येऊन थांबलेले होते. तर आता आम्ही सर्व घरी जात होतो आणि शांत होतो, कारण प्रशांतजींनी आईला बघता त्यांनासुद्धा थोडंसं टेन्शन आलं. आई दिसत खूप अशी एकदम आजारी, एकदम सिरियस, यांना खूप त्रास होतोय बा, अशी एकदम डेंजर दिसत होती असं मी म्हणाले. तर तिची प्रकृती अशी नाजूक आहे.
मावशी, कसं वाटतंय?
घरी आल्याबरोबर आईने झोपून घेतलं आणि आम्ही आंघोळी वगैरे करून इथे स्वयंपाकाला लागलो. तर माझी बहीण बोलली की तुला बाकीचे काय कामं आवरायचे तू ते आवरून घे, स्वयंपाक मी करते, आई झोपलेली आहे. ॲक्च्युली आईला थंडी सहन झाली नाही, म्हणजे ज्या वेळेस आम्ही वरून खाली आलो होतो ना, आईचे ओठ अक्षरशः असे पांढरे फटक पडले होते आणि ती काही मुवमेंट करत नव्हती, काहीच बोलत नव्हती, काहीच म्हणत नव्हती. आणि तिचं ते रूप बघून आम्ही अक्षरशः इतकं घाबरलो. आता हे सगळं आम्ही प्रशांतजी इथे चेअर टाकून बसलेले आणि माझी बहीण प्रशांतजींना सांगते काय झालं काय नाही. स्वयंपाकही चालू आहे एकीकडे, कारण की म्हटलं पटकन स्वयंपाक करू आणि आईला जेवायला देऊ. तसं आईला आम्ही साधंच जेवायला द्यायचं ठरवलं, कारण ती खाण्यापिण्याचे तिचं एवढं हे नाही, खूप थोडं खाते. आणि ह्या दोन चार दिवसाच्या जर्नीमध्ये तर आईने अन्नच घेतलं नाही असं म्हणायला काय हरकत नाही. जसं जेवण तिच्या पुढे आलं रे आलं की तिला मळमळ व्हायची, उलटी व्हायची असं. त्याच्यामुळे तिच्या पोटामध्ये अन्नच गेलं नाही आणि पोटामध्ये अन्न न गेल्यामुळे तिला बिलकुलच ताकद अशी राहिली नाही. हे बघा किती लहान मुलासारखी अशी एखाद्या इथं ती झोपून गेली आणि खूप मला आम्हाला आईची काळजी वाटत होती. तर जेवणं वगैरे झाले आमचे आणि मग माझी ताई पण गप्पा मारता मारता हे इथे अशी झुल्यावर लोळून ती झोपी गेली. तीही झोपी काही जागी होती. मला मात्र मी रात्रभर प्रवास केला किंवा मी कितीही थकलेली असले तर माझा तो प्रॉब्लेम आहे म्हणा किंवा प्लस पॉईंट आहे माझ्यातला असं म्हणा, मला मी रात्रभर जरी जागे असले मी दिवसा झोपू नाही शकत. तर मग मी सगळे जेवणं वगैरे झाल्यानंतर प्रशांतजी तर साईटवर चालले गेले, त्या दोघीही आराम करत होत्या आणि दोन चार दिवस आता आम्ही नव्हतो. तर मग मी घराची क्लिनिंग करत होते. जसं आम्ही सोमवारी गेलो होतो, अर्ली मॉर्निंग आमची फ्लाईट होती आणि गुरुवारी आलो होतो. तर तीन चार दिवस फक्त आम्ही नव्हतो. तर घरामध्ये धूळ वगैरे होतीच, एवढं ट्वेंटी एथ फ्लोअरला आहे घर तरीसुद्धा धूळ येतेच, कारण आमच्या बाल्कनीच्या बाजूचा जो एरिया आहे तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे बऱ्याच मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे धूळ येतच असते. तर भारतीताई गाठ अशी काही झोपली नव्हती. मग आमचं गप्पा मारता मारता हे सगळे कामं चालू होते. आणि ॲक्च्युली आम्ही तडकाफडकी हा निर्णय घेण्याचा अजून एक मो मोठं कारण म्हणजे म्हणताना दुधाने पोळलेले ताकसुद्धा फुकून पिता. एकदा आम्ही माझ्या वडिलांना एन्जिओग्राफी करायला एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये नेलं होतं सिन्नरच्या. मी आणि माझे मिस्टर घेऊन गेलो होतो. एन्जिओग्राफी याच्यासाठी करायची होती की बुवा कशी आहे त्यांची कंडिशन वगैरे हे बघायचं होतं हार्टची.
तर एन्जिओग्राफी करता करता त्यांना पॅरालाइजचा अटॅक येऊन गेला आणि त्याच्यासाठी मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. माझी त्यात काही चुकी नाही, पण म्हणतात ना कावळ्याला बसायला आणि फांदीला मोडायला, आम्ही करायला काय गेलो आणि झालं काय, त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरतो अशा गोष्टींना. त्याच्यामुळे आईच्या बाबतीत आम्ही रिस्क घ्यायची नाही असं ठरवलं, कारण की ती प्रकृतीने खूप बारीक आहे, तिचं जेवण खूप कमी आहे, तिलाही थोडासा हार्टचा देखील प्रॉब्लेम आहे, तिला खूप थंडी वाजते, आईला ॲसिडिटीचा प्रचंड त्रास आहे. आम्ही जास्त विचार केला नाही, आम्ही हेच ठरवलं की आपल्याला जेव्हाही पॉसिबल होईल आपण नक्कीच परत येऊ. कुणाला अशी अर्धवट यात्रा करून घरी यायला आवडतं, पण आम्ही आमचा विचार न करता आईला प्रायोरिटी दिली, कारण की आम्ही आईसाठीच गेलेलो होतो. तर इथे प्रशांतजी आल्यानंतर माझी बहीण सगळं काय काय घडलं, आईला कशा प्रकारे त्रास झाला, आम्ही काय काय डोळ्याने बघितलं, हे सगळं ती प्रशांतजींना इथे सांगत होती. कारण ज्या वेळेस आम्ही प्रशांतजींना फोन केला होता की आईची तब्येत बिघडली, त्यावेळेस ते बिचारे असे म्हटले होते की मी येतो तिथे त्यांना घ्यायला आणि मी त्यांना घेऊन परत येईल आणि तुम्ही तुमची यात्रा कंप्लीट करा. पण ते शक्य नव्हतं, कारण की आम्ही आईला असं पाठवून देऊन आमचं त्या देवदेव करण्यामध्ये मन तरी लागलं असतं का, म्हणून आम्ही त्यांचं तेव्हा ऐकलं नाही, नाही तर त्यांनी आम्हाला हा पर्याय दिला होता. कशी झाली तू बनवलेली बटाट्याची भाजी? छान झाली का? यांना तर डेफिनेटली खूप आवडली असेल बबला अक्काच्या हातची भाजी ना, छान आहे ना.
बरी आहे बरी, एवढी चांगली नाही आहे.
हे बघा, हा बबला बबला अक्काने केलेला स्वयंपाक, कांदा बटाट्याची भाजी आणि भेंडी आणि पोळी. आज सकाळी आम्ही सातला जेव्हा एअरपोर्टला पोहोचलो, प्रशांतजी आम्हाला घ्यायला आलेले होते. साधारण चाळीस मिनटं लागतात इथून माझ्या घरून एअरपोर्टला जायला यायला. पावणे आठला वगैरे आम्ही घरी आलो. आल्याबरोबर आई प्रचंड थकलेली असल्यामुळे तिने लगेच झोपून घेतलं. आम्ही तिला खूप आग्रह करून करून कोरा चहा पाजला का गं, कारण आईचे नियमच आहे, आई उठल्यानंतर कोरा चहा पिते पहिले अर्धा कप आणि त्याच्यानंतर एक तासाने दुधाचा चहा पिते, कारण की आईला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे. तर ॲक्च्युली आम्ही आता तुम्ही पण समजू शकता सध्या किती लोक जात आहे चारधाम यात्रा, उत्तराखंडची चारधाम यात्रा म्हणता, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ.
गंगोत्री, बद्रीनाथ.
आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण प्रत्येकजण बिझी असतो. माझ्या ताईच्या मागे अनेक जबाबदाऱ्या, सून बाळंतीन, मुलगी बाळंतीन, किंवा मी आता प्रशांतजी हार्ट पेशंट आहे तुम्हाला माहिती आहे, प्रतीक मुंबईला, करीना पुण्याला, प्रशांतजींना एकटं सोडून जाणं, तर कुठल्याही गोष्टी एवढ्या इझी नसतात. परंतु आईची इच्छा होती, आईला बद्रीनाथचं दर्शन घ्यायचं होतं. आईचे बाकीचे धाम झालेले होते सगळे ना,
फार पूर्वी झालेले होते, तिच्या आता लक्षात पण नाही राहिलं.
हा, आईच्या लक्षातही राहिलं नाही फक्त.
म्हणजे तिला मुलं नव्हते काही, तेव्हाच झालेलं होते, कोणीच नव्हतं.
हा, म्हणजे लग्नाच्याही मुलं बाळ नसताना आई अठरा वर्षाची असताना आईचे तिन्ही धाम झाले होते आणि आईला बद्रीनाथच करायचं होतं फक्त. पण मग आम्ही असा विचार केला, कारण की प्रशांतजींनी विरोध केला नाही का, तर बुवा आईसाठी जाते ही म्हणून खरं त्यांनी विरोध केला नाही. मी हिला म्हटले तर ही पण लगेच तयार झाली. आणि मग आम्ही हाच विचार केला की आपण कधीच करणार ना, आता आम्ही दोघींनी फोर्टी क्रॉस केलंय, मी फोर्टी क्रॉस केलंय, हिने फिफ्टी क्रॉस केलंय जस्ट आत्ताच, तर आपण कधी करणार बुवा, मग चला ही संधीचा आपणही फायदा घेऊ आणि आपणही करू. तर आम्ही खूप उल्हासित पणे गेलो. ह्या इथे आल्यानंतर इथे देखील आम्ही शॉपिंग केली. घरूनही त्यांनी म्हणजे मी अक्षरशः वॉट आता प्रत्येकाला कळतं काय न्यायला पाहिजे काय नाही, पण मग मला कसं आता मी स्वतः सोशल मीडियावर असल्यामुळे मी त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बघत होते की ही यात्रा करायला जाताना काय काय न्यायला पाहिजे काय काय नाही. मी यांना लिस्ट पाठवल्या, आईच्या सुनेला, आईच्या सुनेला. हिने छान अशी शॉपिंग केली जाण्यासाठी, आईने केली, सगळ्या लागणाऱ्या वस्तू घेतल्या, मी केली. माझं तर शिफ्टिंग होतं, मी ऑनलाईन मागवलं. म्हणजे आम्ही खूप उत्साहाने गेलो होतो की अरे वा आपल्याला देवदेव करायचे. परंतु बऱ्याचदा असं होतं की आपण ज्या गोष्टींची कल्पनाही केलेली नसती अशा गोष्टी घडतात. आणि आम्हाला बिलकुल कल्पना नव्हती की यमुनोत्री धाम जे आहे त्याचं जे दर्शन आहे कशा पद्धतीने जावं लागतं. तर खूप भयंकर असा आमचा अनुभव होता असं मी म्हणेल ना ग.
हो, फार खडतर, एकदम खडतर.
हां, म्हणजे तिथं जाण्यासाठी अ, घोड्यावर नेतात, त्याला खच्चर म्हटलं जातं. तर एका माणसाचे अडीच हजार रुपये घेतात. पालखीमध्ये नेलं तर आठ हजार रुपये घेतात. आणि ते काय पट्टू ना, हां, पिट्टू की पट्टू, पिठू, हां हां
पिट्टू पिट्टू म्हणजे पिठ्ठू पाठीवर असं बनवलेलं राहतं त्यांनी, असं छो असं याच्यासारखं.
हां हां हां, अशा पद्धतीत बसायचं, असे पाय बाहेर.
त्याच्यात एकच माणूस बसतो, तो पण असं पाय करून, असं आपण बघितलं ना, असं पाय असेच त्याचे, असेच पाय त्याचे, असंच बसायचं जाताना पण येताना पण.
हां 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 हो.
आणि त्याच्या डोक्याला अशी ती दोरी
हां, म्हणजे मागे वजन, मागची जी व्यक्ती ती शंभर किलोची, ऐंशी किलोची, सत्तर ते मॅटर नाही करत, तर त्याचं पूर्ण वेट असं पद्धतीने होतं ते असं डोक्याला.
त्याच्या पाठीवर.
आणि म्हणजे एक माणूस, मग ती लेडीज असेल जेंट्स असेल नो मॅटर, त्याचे पण अडीच हजार रुपये असे रेट होते. आणि आम्हाला एक गोष्ट रिअलाईज झाली की पहाडी जे लोक आहेत प्रचंड कष्ट त्यांचे, प्रचंड कष्ट म्हणजे बिचाऱ्यांचं उदरनिर्वाह करण्यासाठी, म्हणजे आपण प्रत्येकजण जे काही करतो ते पोटासाठीच करतो, तर प्रचंड कष्ट आहे त्या लोकांचे.
फार फार करतात. करतो.
आणि त्याचबरोबर तिकडचे जे लोक आहे, मग ते स्त्रिया असोत पुरुष असोत, खूप रूपवान, खूप छान देखणे नाही का, स्वभावाने पण खूप छान, खूप हां खूप कोऑपरेटिंग, खूप छान वाटले तिथले लोक.
दिसायला स्वभावाने खूप छान, फार प्रेमळ असं.
तर मग आईचा वयाचा वय लक्षात घेता आम्ही आईला पालखीने पाठवण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही दोघी घोड्यांवर गेलो. तर आम्हाला काही कल्पनाच नाही कसं असणार आहे काय. तर ते सहा किलोमीटरचं टोटल खालून आहे यमुनोत्री वरती. भयंकर कठीण रस्ता आणि खूप असं आपण म्हणतो ना स्टेप्स, पायऱ्या, तर खूप अशा अंतरा अंतराने पायऱ्या आणि ते बिचारे घोड्यांवर आपण बसलेलो. अनेक लोकांना आमचं घोड्यावर जाणं चुकीचं वाटू शकतं, पण मी सांगू इच्छिते की जसं माझी ताईने पण फिफ्टी क्रॉस केलंय, तिचं पण वेट थोडंसं जास्त आहे, मला बॅकचा इश्यू आहे, स्लिप डिस्कचा आहे, तर मी आमचा प्रॉब्लेम होता की आम्ही चढू शकत नव्हतो, नाईलाज होता म्हणून आम्हाला घोडे करावे लागले. परंतु आम्हाला दोघींनाही या गोष्टीचं खूप दुःख होत होतं की आपण बिचाऱ्या घोड्यांना आपल्यामुळे त्रास होतोय. परंतु चढताना तरी इतकं विशेष काही वाटलं नाही, नाही का?
नाही, पण उतरताना फार अवघड होतं फार.
आणि हा आणि आमच्या समोर अशा दुर्घटना घडल्या की एक आजी, वयस्कर आजी होत्या, त्या डायरेक्ट डायरेक्ट गेल्या त्या, त्यांना देव आज्ञा झाली, डायरेक्ट गेल्या त्या.
रडायला रडायलाच लागलं. त्या तर डायरेक्ट गेल्या.
त्यांचे नातेवाईक ज्या पद्धतीचा आक्रोश करत होते.
आजी म्हणजे आपल्या आईच्याच वयाची बाई होती ती.
हो का?
हो.
आणि एक जेंट्स होते, ते साधारण पन्नास एक,
ते असेल चोपन्न पंचावन्न बावन्न चोपन्नचे असतील.
हा तितकं वय असलेले, ते घोड्यावरून डायरेक्ट पडले.
ते पण पडले.
आणि पडल्यानंतर म्हणजे त्यांना आम्ही पडताना नाही बघितलं, आम्ही ऑलरेडी त्यांना पडलेलं नेत होते ना जेव्हा पिठ्ठूवर, तेव्हा बघितलं. तर हा खांदा पूर्ण असं म्हणजे निसटला होता डायरेक्ट, असं नाही का हे काय म्हणता, हा पॅरलाइज झाल्यानंतर कशी बॉडी होते तसा त्यांचा हा हात पडलेला होता.
जीवच राहिला नव्हता त्यांना सारखं. आणि
त्यांना शुद्ध नव्हती, पूर्ण असे मातीचे भरलेले. एक मुलगी होती त्यांच्याबरोबर, ती रडत होती आणि आम्ही दोघी पण त्यांना बघून भावनाप्रधान होऊन गेलो. आणि आई आमच्या बरोबर नव्हती, कारण पालखीवाले पुढे मागे, म्हणजे आईन ते पुढे होते, आम्ही मागे होतो, पालखीवाले पुढे चालले गेले.
रडायला
सांगण्यात आम्हाला असं आलं होतं की पालखीवाले हळू येतील, पण ऍक्च्युली आई पुढे गेली. तर आम्हाला दोघींना आईची काळजी वाटत होती की आई व्यवस्थित असेल ना, आई व्यवस्थित असेल ना. तर आणि ते जेव्हा आम्ही उतरताना आपण पाहिले ते दोन्ही किस्से ना, हा चढताना आम्ही नाही बघितले आणि चढताना खूप आम्हाला टफ वाटलं नाही, पण उतरताना भयंकर कठीण वाटलं.
हो.
म्हणजे एकदा तर नाही, चढतानाच तू पडायला लागली होती ना, म्हणजे चढताना तिथे कसं आहे, चढताना चढता पण आपण माणूस खाली पण उतरतं पायऱ्यांनी, परत वरती चढतं, परत खाली उतरतं.
पडायला लागले. परत चढायच, परत खाली.
तर खाली पायऱ्या उतरत होत्या आणि पायऱ्यांमध्ये एवढा डिस्टन्स, आणि विचार करा घोडा एवढ्या अंतरावर पाऊल खाली ठेवतोय, घोड्यावर माणूस बसलाय, म्हणजे ते इतकं भयंकर होतं. त्यावेळेस ही अक्षरशः ओरडायला लागली त्या की मला उतरवा, मला मुझे उतार दो, मुझे उतार दो, आणि एकदम अशी काणी होऊन गेली.
पूर्ण एका पायात असं वात आला पूर्ण, खूप डेंजर, फार कमरेपासून खाली खूप डेंजर झालं मला.
हो हा ना, पूर्ण अशी, आणि खाली पूर्ण असं दरी खोल असं इकडं, म्हणजे नाही का पडलं की म्हणजे गेलंच माणूस.
हां.
तर तेव्हा मी पण अशी मागे बसलेली होती, मी पण ओरडायला लागली, मेरी बहन को पकडो, मेरी बहन को पकडो असं आम्ही म्हणायला लागलो. आणि मग ती बोलली की नाही नाही, मला घोड्यावर नाही बसवायचं, मला मला उतरवा, मला उतरवा. मग तिला उतरवलं आणि मग आम्ही काय केलं की जिथे अशा पायऱ्या येतील तिथे आम्ही पायी चालू बुवा, आम्ही उतरून जाऊ. दर्शन वगैरे तर आमचं छान झालं. वरती भ- भयंकर गर्दी होती. गरम पाण्याचे कुंड आहेत, लोक गरम पाण्यात आंघोळ करतात. पण आम्ही जेव्हा पाहिलं वरती गेलो, आई ऑलरेडी पोहोचलेली होती. आईला खूप थंडी वाजली होती. आई अशी अक्षरशः कुडकुडत होती थंडीने. आणि अशा याच्यात आंघोळी वगैरे करणं, मग ते आम्ही कॅन्सल केलं. आम्ही फक्त गरम पाण्यामध्ये हातपाय धुतले आणि असं स्वतःवर पाणी शिंपडून घेतलं. आईला प्रचंड थंडी वाजलेली होती, प्रचंड. तरी पण आम्ही छान असे दर्शन वगैरे घेतले आणि उतरतीचा प्रवास आमचा सुरू झाला. तो खूप भयंकर होता.
तो
आणि ते जे दोन प्रसंग आम्ही बघितले ते उतरताना बघितले. आणि ते जे भाऊ पडले ते पन्नासच्या आसपास त्यांचं वय असेल.
पण
तर बिलकुल म्हणजे त्यांना शुद्ध नव्हती. त्यांना असं दोन लोक त्या पिठ्ठूमध्ये बसवलेलं होतं, एकाने त्यांचे पाय धरलेले होते, एक जण पुढे असं ओरडत होतं, साईडला व्हा, साईडला बाजू दो, साईड हो जाओ, साईड हो जाओ, आणि असं पळत आणत होते.
लोकांना खूप हाल चालले होते त्यांचे.
खूप हाल होते त्यांच्या शरीराचे.
ते म्हणजे गेले म्हणजे आम्हाला असं वाटलं बा ते आहे की नाही जिवंत, कारण त्यांची कंडिशनच तशी होती. त्यांना बघून आम्हाला रडायला लागलं, आम्ही रडू आलो, रडायला लागलो त्यांना बघून.
म्हणजे काहीच शुद्ध नव्हती त्यांना, काहीच शुद्ध नव्हतं. आम्ही दोघी रडायला लागलो. आणि तेव्हा आम्हाला आमच्या डोळ्यासमोर अक्षरशः म्हणजे आई कशी असेल बुवा, आई कुठे आहे, काही पण येतं नाही का अशा वेळेस माणसाला म्हणताना वैरीनेची ते आम्ही डायरेक्ट बोलणं बंद केलं एकमेकींशी.
हम्म.
आम्हाला असं झालं की आपण कधी आईपर्यंत पोहोचू असं.
काहीच म्हणजे समजतच नव्हतं काय बोलू काय नाही बोलू असं
हा. आणि त्या पर्सनला मग अर्ध्या रस्त्यामध्ये ऑक्सिजनची व्यवस्था केली होती. ऑक्सिजन लावला. एक जण असा ते सिलेंडर घेऊन पळत होता.
पळत होता.
आणि आम्ही परमेश्वराला हीच प्रार्थना केली की बिचारे ते वाचो बुवा असं, त्यांना जीवदान देवो असं.
सतत यांना चांगले
आणि आम्ही अक्षरशः म्हणजे रडायला लागलो. आणि उतरताना आम्हाला पण प्रचंड त्रास झाला. अं, मांड्यांना वगैरे, अं, ते घोड्यावर बसल्यामुळे आपल्याला सवय नसती आणि ते घोडा उतरतो तर आपल्या प्रायव्हेट एरियामध्ये काही म्हणजे अक्षरशः जखमा झाल्या असं म्हणायला काय हरकत नाही.
हाताने पकडायचं.
म्हणजे जो उतरायचा प्रवास होता, म्हणजे आता आम्हाला बसायला उठायला त्रास होतोय अक्षरशः. तर खाली आल्यानंतर आई थंडीने पूर्ण अशी एकदम अशी होऊन बसली होती. तिला बघून आम्ही अक्षरशः घाबरलो. आणि मग जवळच हॉस्पिटल होतं, मग आम्ही आईला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. आणि डॉक्टरांना आम्ही बोललो की आम्हाला अजून केदारनाथ, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ दर्शन घ्यायचे, तर आम्ही आईला घेऊन करू शकतो का? तर ड्रायव्हर डॉक्टर बोलले की नाही, यांची प्रकृती तशी बिलकुल नाहीये, म्हणजे तुम्हाला जायचं तर तुम्ही जाऊ शकता, पण त्याच्यामध्ये रिस्क आहे. आईचं वय बघता मी ॲज अ डॉक्टर असंच सांगेल की तुम्ही त्यांना नाही नेलं पाहिजे. असं डॉक्टरांनी म्हटल्यानंतर आम्ही दोघी बहिणींनी विचार केला की आपलं आयुष्य राहिलं, देवाची इच्छा असली तर आपल्याला परत येता येईल दर्शनाला, नाही का?
मग आई वडीलच देव आहे ना शेवट, तिच्यासाठी गेलो आम्ही.
आणि हां, आणि आम्ही आईसाठी गेलो होतो.
मेन म्हणजे आईसाठी गेलो ना.
हां.
आणि तिला जर काही झालं म्हणजे आम्ही दोघी म्हणजे आमच्या पर असे शब्द यायचे पण आम्ही बोलत नसायचो.
तिची कंडिशन पाहून.
म्हणजे काही पण अशा वेळेस वाटायचं आम्हाला.
तिला म्हणजे काल शूट सुद्धा केलं नाही आम्हाला, ते सुद्धा उमजलं नाही दवाखान्यातलं, अशी कंडिशन झाली होती आईची.
हम्म खूप म्हणजे खूप तिचे होठ असे डायरेक्ट
खूप म्हणजे आम्हाला पावत बोलत नव्हती, चप्पलला पाय सुद्धा ती पुढं सरकवत नव्हती चप्पल घालायला.
म्हणजे असं चप्पल वगैरे घालायला अक्षरशः म्हणजे आई माझी सेव्हन्टी प्लस आहे, सत्तर बहात्तर वय, पण एखादी नव्वद पंच्याण्णव वर्षाची एकदम म्हातारा आजी कसं ज्यांना काहीच जमत नाही बुवा, चप्पल पायात घालून द्यावे लागते, कपडे घालून द्यावे लागतात, अशी आईची पर काहीच ती हालचाल करत नव्हती अक्षरशः.
तसं तसं तसंच झालं, तसंच झालं.
म्हणजे ते स्वेटर, जॅकेट, कोट आम्ही घालून देत होतो, चप्पल घालून देत होतो. आणि मग आम्ही विचार केला की परमेश्वराची इच्छा, आपल्याला आईपेक्षा मोठं काय आहे नाही का, आईला आपल्याला सुखरूप घरी घेऊन जायचंय, देवाची इच्छा असेल तर आपल्याला नंतर कधी परत दर्शनाला येता येईल. आणि आईची परिस्थिती बघून आम्ही असा निर्णय घेतला. आणि म्हणून मग आम्ही जी कार देहरादूनवरून वरून केलेली होती नऊ ह्या पूर्ण यात्रेसाठी आम्ही आधीच बुक केलेली होती, त्या भैयांना आम्ही सांगितलं की नाही, आम ते भैयांनी आम्हाला खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की केदारनाथला तुम्ही रूम घ्या, मी माताजी माताजींजवळ मी थांबेल बुवा आईजवळ, आणि तुम्ही दर्शन करून या, काळजी नका करू, तुमची आई माझ्या आईसारखी आहे.
हं.
पण आम्ही विचार केला ठीक आहे, ते भाऊ खूप चांगले होते, त्यांनी आईची काळजी घेतली असती, पण आईला केदारनाथमध्ये खाली ठेवून आम्ही वरती दर्शनाला गेलो असतो तर आमचं दर्शनाला मन तरी लागलं असतं का? नसतं लागलं ना, की आईला आपण खाली ठेवून आलोय, आईची तब्येत, हा मुक्काम करावा लागतो वरती, असं ऐकून एक मुक्काम होतो.
लागलं. आणि तिथं मुक्कामच करावा लागतो एक वरती पण एक मुक्कामच करावा लागतो, एक तरी एक तरी मुक्काम होतोच.
मग एवढे तास आम्ही आईला सोडू शकत नव्हतो, म्हणून आम्ही त्या ड्रायव्हरने आम्हाला, कारण त्यांचा शेवटी बिझनेस लॉस होणार होता, आम्ही त्यांना जितके द्यायला पाहिजे होते त्याच्यापेक्षा जास्त पैसे दिले की तुमचं पण नुकसान झालं बुवा, परंतु नाही आम्ही येऊ परत म्हटलं, आणि आम्ही जेव्हाही परत कधी येऊ आम्ही तुमचीच गाडी बुक करू. आणि मग त्यांनी आम्हाला देहरादूनपर्यंत सोडलं आणि त्यांनीच त्यांच्या ओळखीचे एक इर इर्टिका गाडी करून दिली आणि मग तिच्याने आम्ही दिल्लीला आलो. दिल्लीवरून आम्ही मी फ्लाईट बुक केली होती, सकाळी पावणे पाचची आमची फ्लाईट होती, ती फ्लाईट घेऊन मग आम्ही घरी आलो. आज दिवसभर आई फक्त आराम करते. आईने एकदम थोडीशी पिवळी खिचडी आईला करून खाऊ घातली आणि तिला सांगितलं की तू आराम कर. आजचा दिवस असा सगळ्यांचे फोन येत आहेत, आमचं मोठं कुटुंब आहे, आम्ही सहा बहिणी, दोन भाऊ, आई वडील, सगळ्यांचे नातेवाईक, आणि बऱ्याच जणांना माहीत होतं, हे आपला व्हिडिओ एक जरिया आहे की बऱ्याच जणांना माहीत होतं की आम्ही यात्रेला गेलो, तर सगळ्यांचे आम्हाला दोघींना फोन येत आहे की तुम्ही कुठे आहे, कशा आहे, कारण न्यूजलाही बघताय की ह्या वेळेस नेहमीपेक्षा खूप जास्त गर्दी गर्दी आहे.
गर्दी आहे.
आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये की यमुनोत्रीच्या काहीतरी पंचवीस किलोमीटर अलीकडे आम्ही सहा तास थांबून होतो, आणि जेव्हा आम्ही परत आलो तिथे उभे राहणारे लोक रात्री दोन पासून उभे होते आणि सकाळचे दहा वाजले होते, तर त्या एकाच जागी त्यांच्या गाड्या होत्या.
तर प्रत्येक श्रद्धाळू, प्रत्येक भक्त हे खूप श्रद्धेने देवाकडे जातात. प्रत्येकाला वाटतं देवाकडे जावं, देवाचं दर्शन घ्यावं, डोळे भरून देवाला पाहावं. परंतु जसं म्हणतात, आई वडीलच आपलं सर्व काही असतं, म्हणून आईच्या तब्येतीचा विचार करून आम्ही परत आलो. देवाची इच्छा असेल तर आम्ही नक्की परत जाऊ.
चल.
आणि आल्यानंतर आईने मेडिसिन वगैरे दिलं, तर आता आईची तब्येत बरी आहे, ती सध्या आरामच करते. असं सगळं अपडेट आहे आणि म्हणून आम्हाला निर्णय घेऊन परत यावं लागलं. आईने आम्हाला खूप सांगितलं की काही नाही, आईला असं वाटत होतं की माझ्यामुळे यांची देवदर्शन होणार नाही बुवा.
यांची बा मुलींची यात्रा व्हावी, ते आल्या बा आपल्या बोलण्यावर, असं पैसा बा परत एवढे परत येणं होतं की नाही.
हा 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 तर
ती बोलायची की तुम्ही जा, मी थांबेल हॉटेलमध्ये, पण मग आम्हीच नाही थांबू शकत.
आई सांगत होते की तुम्ही जा, तुम्ही जा, ते भाऊ थांबणार आहे तर मी थांबेल. पण तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. ते असं एक दोन शब्द नाही, तुम्ही जा तुम्ही जा.
हां.
पण आम्ही विचार केला की नाही नाही, आपण नंतर कधी येऊ, आणि म्हणून आम्ही आईला परत घेऊन आलो. लवकरच आईची तब्येत बरी होईल. आता तर मी आईला सांगते की तुला जोपर्यंत पूर्ण बरं वाटत नाही तोपर्यंत इथून जायची घाऊ घाई करू नको. परंतु आईचा स्वभाव माझा फार असा, तिला करमत नाही, म्हणजे ती खूप हौशीने येते. प्रत्येक मुलीच्या घरी तिला यायची हौस असते येताना, पण ती दोन तीन दिवसाच्या वर तिला राहायला खूप तिला नाही करमत.
नाही.
पण आम्ही दोघींनी तिला समजून सांगितलंय. आशा करते की ती ऐकेल किंवा तुला चांगलं बरं वाटेपर्यंत तू राहा, खा, पी, आराम कर आणि मग तुझ्या घरी जायचं आपण बघू. बघू आता काय होतं ते.